महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महाराष्ट्र शासन निर्णयात अंशतः बदल करून सर्व लिंगायत समाजाला लाभ देण्याची आमदार सुरेशभाऊ खाडे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ शासन निर्णयात अंशतः बदल करून या महामंडळाचा लाभ संपूर्ण लिंगायत समाजाला मिळावा याबाबतचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे SANGLI जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुंबई येथे प्रत्यक्ष भेट देऊन आणि त्याबरोबरच या संदर्भात मुख्यमंत्री आणि राज्याचे सहकार तथा इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग कल्याण मंत्री अतुलजी सावे यांच्याशी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी चर्चा केली. या चर्चेमध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis, अतुलजी सावे यांनी लिंगायत समाजाच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिलेला असून लवकरच शासन निर्णयात अंशतः बदल करून संपूर्ण लिंगायत समाज बांधवांना महामंडळाचा लाभ देण्याची तरतूद करण्यात येईल असं ठोस आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं असल्याची माहिती आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुंबई येथून दिली आहे. आणि यासाठी लिंगायत समाजाच्या कार्यकर्त्यांनी याबाबत डॉक्टर आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.